नमस्कार, तर हे आहे गोरकान. आता तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला माहीत नाही, पण चला मी सांगते की हे काय आहे. त्यानंतर तुम्ही ठरवू शकता की तुमच्याकडे याला काय म्हणतात ते. तर घरामागे एक वेल होता, तो खूप वर्षापासून होता आणि तिथे जवळपास चार ते पाच फुटाचा खड्डा खोदून मग हे कंदमुळं बाहेर काढण्यात आलं. आणि उरलेलं जेव्हा घेतलं मी धुवून वगैरे ते पूर्ण कंदमुळं, मग ज्याला वेल अवेलेबल होती तो पु पुन्हा जाऊन बाबांनी त्याच ठिकाणी लावलेला. आणि हे उरलेले कंदमुळं मी धुवून चांगले त्याचे तुकडे करून बाबा बोलले की मोठ्या चुलीवरती मस्त जाळ लावून आपल्या अंघोळीच्या भांड्यातच याला उकडायला टाका. मग अंघोळीला जे पाणी तापवलं त्यात पाणी उकळवलं, थोडं खडे मीठ टाकलं आणि पूर्ण हे गोरकान उकडायला टाकलं. बाबांनी ते उकडून झाल्यावर ते तसंच खाल्लं, पण मी काय ते तसंच नाही खाल्लं, कारण मला हे ची टेस्ट घेऊन असं थोडी आरवीसारखी टेस्ट आली. त्यामुळे हे माझ्या पद्धतीने स्लाईस करून त्याला मीठ, तेल आणि मसाला टाकून मस्त फ्राय करून कुरकुरीत करून मसाले भातासोबत तोंडी लावून खाल्लं. आता तुम्ही मला सांगा तुमच्याकडे याला काय बोलतात आणि तुम्ही हे कसं खाता?